तर आजचा विषय आहे पाच ने शेवट होणाऱ्या संख्यांचा वर्ग करणे. ही आपली एक ट्रिक आहे. ट्रिक म्हणजे आपल्याला पटकन सोडवता आलं पाहिजे म्हणून. उदाहरण एक घेऊनच बघू आपण. पंच्याहत्तरचा वर्ग, तर पाच ने शेवट होणाऱ्या संख्या म्हणजे इथे पाच आहे शेवटी. तर आपण काय करायचं, त्याच्या जी आधीची संख्या आहे म्हणजे किती अंक आहे, सात आहे, तर सात आणि सातच्या पुढची संख्या म्हणजे किती, आठ. या दोघांचा काय करायचा गुणाकार. सात गुणिले आठ आले छप्पन्न आणि शेवटी पंचवीस जोडायचे त्याला, म्हणजे छप्पन्न आणि त्या शेवटी पंचवीस जोडले, किती झाले पाच हजार सहाशे पंचवीस. तर पंच्याहत्तरचा वर्ग आहे पाच हजार सहाशे पंचवीस. आता आपण दुसरं उदाहरण घेऊन बघू. एकशे पाचचा वर्ग बरोबर किती, तर पाच जर सोडलं तर किती उरतात दहा. तर दहा घेतले, दहाच्या पुढची संख्या अकरा, दोघांचा गुणाकार केला. गुणाकार पण आपल्याला करायला नको, शून्य लिहून घेतले, अकरा एके अकरा, एकशे दहा झाले. शेवटी पंचवीस जोडायचे, म्हणजे हे एकशे दहा घेतले, त्याच्या शेवटी काय जोडायचे पंचवीस, पाचच्या ऐवजी पंचवीस जोडायचे. किती आली संख्या आपली अकरा हजार पंचवीस. तर एकशे पाचचा वर्ग आहे अकरा हजार पंचवीस. आता आपलं तिसरं उदाहरण, पंच्याण्णवचा वर्ग बरोबर किती. आता पाच सोडून काय उरतात नऊ, म्हणजे नऊ घेतले आपण, नऊ आणि नऊच्या पुढची संख्या किती दहा, नऊ गुणिले दहा नव्वद, शेवटी पंचवीस जोडायचे म्हणजे नव्वद आणि त्याच्या पुढे पंचवीस जोडले, किती झाले नऊ हजार पंचवीस. तर पंच्याण्णवचा वर्ग आहे आपला नऊ हजार पंचवीस. ठीक आहे.